माननीय श्री बाळासाहेब ठाकरेंचा, पक्षप्रमुख माननीय उद्धवसाहेब ठाकरेंचा, युवा सेना प्रमुख माननीय श्री आदित्यसाहेब ठाकरेंचा, आवाज कुणाचा?
पण ग्रामीण भागात याची तुम्हाला झळ पोचणार नाही, पण भविष्यात त्या हिंदीची ग्रामीण भागात झळ पोचल्याशिवाय राहणार नाही. म्हणून मी प्रत्येकाला मगाही सांगितले, आताही सांगतोय की केंद्र सरकारच्या दबावाखाली महाराष्ट्राचं सरकार हे हिंदी सक्ती करीत आहे. कारण दुसऱ्या राज्यात कुणी ऐकत नाही. तुम्हाला सांगतो, तुम्ही आज तेलंगणा घ्या, तामिळनाडू घ्या, केरळ घ्या, आंध्र प्रदेश घ्या, यामध्ये दोनच भाषा आहेत. तिथं हिंदी तर जवळ सुद्धा येऊ देत नाही. हिंदीचा शब्द आपण जर तिकडे ह्याला गेलो बालाजीला, जर हिंदीत बोललं तर उत्तर देत नाहीत, सांगत सुद्धा नाही, जेवढे हिंदी विरोधी ते लोक आहेत. आणि इकडे वरी गेला आपण उत्तर भारतात, उत्तर भारतात इकडे हिंदी आणि इंग्रजी बोलली जाते, तिकडे भाषा बोलली जाते. मग मध्य प्रदेशमध्ये, गुजरातमध्ये मराठी तर करा ना कंपल्सरी, तिसरी भाषा मराठी लावा तिथं. आमच्यातच काय हिंदीचा जोर करायला तुम्ही? गुजरातला बी हिंदी कंपल्सरी करा, तिकडे ह्याच्यामध्ये मध्य प्रदेशला करा, झारखंडला करा, करा ना तिकडे बी. पण तिकडे नाही, फक्त महाराष्ट्र, पुणे बी येऊन महाराष्ट्राला टिकली मारावं अशी गत झालेली आहे. कारण मराठी माणूस संड झाला आहे, झोपलाय. मराठी माणसाला स्वतःचा अभिमान शिल्लक राहिला नाही, त्याच्यामुळे ही बाहेर येऊन आपल्या टिकल्या मारतायत. आपण जर खरोखरच स्वाभिमानी असाल तर सर्वांनी या मराठीबद्दल असं जसं जाळ उठून पेटून उठलाय त्या पद्धतीने आपण उठलं पाहिजे. आणि भविष्यात कुणीही आपल्याकडे मराठी भाषेकडे वाकड्या नजरेनं पाहणार नाही याची काळजी घेतली पाहिजे आणि आपली मातृभाषा टिकली पाहिजे. कारण हा 4 वर्ष हजार पूर्वी वर्षापासून ही मराठी टिकले. कारण यामध्ये ग्रंथ असेल, पद असतील, जे जे काय संस्कृत आहे ते मराठीमधून निर्माण झालेलं आहे. त्याच्यामुळं मराठी ही एक संस्कृती आहे, एक पक्षी आहे. त्याच्यामुळे ह्या संस्कृतीला टिकण्यासाठी आपल्याला आपली पिढी टिकवायची असेल तर मराठी टिकली पाहिजे.
आम्ही तुमच्या बॅनरवर सन्माननीय राजजी ठाकरे साहेबांचा फोटो पाहू इच्छितो, म्हणजे पाहू शकतो, त्याबद्दल आपण काय बोलाल?
आज राज ठाकरेच नाही, आम्ही काँग्रेसमध्ये असतील, राष्ट्रवादीमध्ये असतील, भाजपमध्ये असतील, कुणी असो, जो मराठीवर प्रेम करतो आणि मराठी हिंदी भाषेला विरोध करतो ते जे सही आहे. हे कुठलीही पक्षीय निवडणूक नाही किंवा पक्षीय आंदोलन नाही, हे मराठी माणसासाठी आणि मराठी माणसावर लादलेली हिंदी भाषेसाठी केलेलं आंदोलन आहे. म्हणूनच आम्ही कधी नाही मनसे आणि शिवसेना एकत्र होऊन आणि तिथले मुंबईतले सगळे मराठी माणसं, मग कोण हिरो असतील, अनेक क्षेत्रातले कर्तबगार व्यक्ती असतील, ते 5 तारखेच्या ह्याच्यामध्ये आंदोलनामध्ये सहभागी होऊन शासनाचा निषेध करणार आहे. कारण ही आंदोलन हे मराठीमय आहे, त्या 12 कोटी जनतेचं आहे. ही 12 कोटी जनतेने हातात घेतलं पाहिजे. कारण फक्त शिवसेना आणि मनसे नाम मात्र राज ठाकरे त्याच्यासाठी लावला आहे की राज ठाकरेने त्याला कडाडून विरोध केला आहे.
5 जुलैला जे आंदोलन होणार आहे तिथे सुद्धा या GRची होळी केली जाणार आहे का?
5 जूनला या होळी तर होणारच आहे, परंतु प्रत्येक क्षेत्रातला नामवंत माणूस, मग तो शैक्षणिक क्षेत्रातला असेल, कुठल्या क्रीडा क्षेत्रातला असेल किंवा कलाकार क्षेत्रातला असेल, हे सगळे मिळून त्या होळीचा आणि सरकारचा निषेध करणार. ही सरकारची याचीच होळी नाही तर या महाराष्ट्र सरकारचे सुद्धा निषेध करणार आहे. आणि या महाराष्ट्रामध्ये यापुढे अनेक ठिकाणी दिशा ठरली पाहिजे या हिंदी भाषेबद्दल काय करायचं. त्या 5 जुलैच्या मेळावे ठरले जाणार त्या आंदोलनामध्ये, तिथून प्रत्येक जिल्ह्यामध्ये काय करायचं तिथून आदेश येणार आहे, त्याप्रमाणे पुढील रणनीती आखली जाणार आहे.
सन्माननीय राज ठाकरे साहेबांनी काही दिवसांपूर्वी एक पेपरला बातमी दिली होती आणि त्यांनी अशा प्रकारे वक्तव्यही केलेलं होतं की अशा प्रकारे जर सक्ती केलेली असेल तर आम्ही मुख्याध्यापकावरती कार्यवाही करू. त्याबद्दल शासनाचा काही निर्णय आलेला आहे का?
एक महत्त्वाचं सांगतो, एक कर्मचारी आहे, मुख्याध्यापक म्हणजे कर्मचारी आहे, शिक्षक म्हणजे कर्मचारी आहे. जो शासनाचा निर्णय आहे त्याला ते पायबंद असतात, कारण तो कर्मचारी आहे. परंतु आपण निर्णयच रद्द केल्यावर शिक्षक आणि मुख्याध्यापक कारवाई करण्याचा आदेशच येत नाही ना. आपण सरकारवर कारवाई करायची, आपण हे मुख्याध्यापकावर नाही करायची. या क्षेत्रातले जे आता शिक्षण मंत्री आहेत दादा भुसे किंवा फडणीस, कारण हेड ऑफ the department मुख्यमंत्री फडणीस आहेत आणि शिक्षण मंत्री दादा भुसे आहेत, ह्या दोघांचा निषेध करून दोघांवर प्रेशर आणून तो GR मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये घेऊन तो रद्द करण्यासाठीच आम्ही एवढं आंदोलन तयार करतो आणि तो रद्दच होणार.
आज आपण या ठिकाणी पाहू शकतो, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या गटातर्फे लातूर ग्रामीणचे उपजिल्हा प्रमुख सन्मान्य श्री बाळासाहेबजी डोंगरे साहेब यांनी या महाराष्ट्र शासनाने जो GR काढला होता पहिली ते चौथीच्या हिंदी सक्ती विरोधाचा, या हिंदी सक्ती विरोधाचा जो GR होता त्या GR ची होळी या ठिकाणी केलेली आहे.
उपजिल्हा